तर चला संध्याकाळची वेळ झाली आणि संध्याकाळची वेळ झाल्याच्या नंतर सगळ्यांच्याच घरी कशाची गडबड असती. चला बाई झाडून झुडून घ्यायचंय, चला बाई चहाची वेळ झाली, स्वयंपाकाला लागायचंय. परत प्रश्न असतात पुढं उभे की बाई आज काय बनवायचं भाजीला संध्याकाळी, हे प्रत्येकीच्या मनामध्ये असतंच असतं. तर आमचं सुद्धा तसंच चाललंय बघा काहीतरी. आता चांगले सहा वाजले तर अंधार पडायला लागलाय आणि ताईने घेतली शेंगदाणे बाहेर, कारण की याला लागलेलं आहे त्याला ते काय म्हणतात आळी लागल्यासारखं, ते असं व्हाईट व्हाईट झालेत सगळे, बुरशी लागल्यासारखं, कारण भरपूर होते आणि ते डब्यामध्ये आम्ही बाहेर ठेवले. मागं तुम्हाला याच्यावरचा ऑप्शन विचारलं तर तुम्ही म्हटल्या सगळ्या जणी ताईंनी सांगितलं की त्याला भाजून ठेवा. आता त्यातले बरेचसे भाजून ठेवले होते आठ पंधरा दिवसाचे, पण सगळेच काही भाजून ठेवायला टाइम मिळाला नाही. पण आज आता ताईंनी घेतलेत बाहेर.
जा तू खेळायला जा. बघ सगळा पांढरा झालाय स्वतः अंगावर उठते, जा जा ते हात धुवा आणि खेळायला जा.
हे पहा, हा उठ उठ उठ.
म्हणजे ते चांगले येत पण अं, असं थोडस पीठ झाले, किडे लागले, म्हणजे खाल्ल्याच्या नंतर खाऊट नाही येत, असं हाताला लागते. तर मग ते
तर यांनी तर दिवसभर आम्हाला खाली येऊसपर्यंत मग आज लाईव्ह असल्या का तिथून पुढं कामं भरपूर असतात, पण तरी पण साडेपाच सहाला घरातली कामं करायला लागलं. त्यावेळेस खाली आलो आणि बघितलं तर अख्ख्या खेळण्या ह्या अख्ख्या ज्या खेळण्या आहेत त्या सगळ्या ह्या पातेल्या घमेल्यामध्ये होत्यात, कारण त्याला मग दळण करायला लागलं असं काही करायला लागलं की ती येणार म्हणजे येणारच.
तू शूज घालून फिरतोय तू त्याच्यावर हो तिकडे.
तर चला इकडे यांची खेळायची गडबड चालली दोघांची. यांना सांगितलंय घडीभर खेळायचा अजून अर्धा तास आणि नंतर मात्र अभ्यासाला मग बसायचं, कारण आता एक्झाम जवळ आलेल्या आहेत त्यांच्या दोघांच्या बी. आणखी आमचे कपडे वगैरे काढायचं राहिले. आज मात्र कपडे एकदम कडक वाळलेले आहेत, कारण की आज ऊन इतकं होतं ना जबरदस्त की डायरेक्ट आज आणि काल दोन दिवसामध्ये ऊन जास्त असल्यामुळे ना तळ्याचं जे पाणी आहे आमच्या इथलचं ज्या म्हणजे जे तळे आहेत शेजार डोंगराच्या खाली इकडे एक आहे आणि त्या साईडला एक आहे, डायरेक्ट कोरडं ठणठणीत पडलंय दोन दिवसामध्ये, कारण की ऊनच तेवढं भयंकर आहे. आज सकाळी तुळशीला पाणी घालून सुद्धा तुळस थोडीशी सुकल्यावानी झाली. आता तिला उद्या सकाळी लवकर पाणी घालावं लागणार आहे, नाहीतर म्हणजे ऊनच लय कडक होतं आजचं. म्हणजे एखादा माणूस वाळून निघाला अशा पद्धतीचं. असं ऊन खऱ्या अर्थाने अजून आठ ते दहा बारा दिवसानंतर पाहिजे, कारण जवळची ती नवरात्री आणि नवरात्री मग जवळ आली की आपल्या सगळ्यांना काय टेन्शन असतं की बाई आता घरं आवरायला काढायचेत आणि ऊन पडन का, कधीच उन्हाची वाट नाही बघणार आपण. पण पहिले नवरात्र किंवा आपल्याला धुणं धाणं काढायचं असलं का आपण मात्र उन्हाची वर बघून वाट बघतो. सकाळी उठले उठले बघायचं, प्रत्येकीचं आमच्या बाबतीत तर होतं का ग ताई, बाल्कनीमध्ये यायचं इकडे इकडे बघायचं वरती, बाई आज काय आभाळ नाही बाई, आज चांगलं ऊन नित निघाय निघणार दिसतंय, आभाळ चांगलं नितळलेलं आहे, काढा गोदाड्या धुवायला असं. मग तुमच्या बाबतीत पण तसंच होतं का नक्की सांगा. आणि जर आभाळ असलं की मग मुडाप काय बाई आज काढलं असतं बाई, तर आलं बाई ऊनच नाही, पावसाचं वातावरण झालंय, लगेच खाली येऊन म्हणणार सगळ्यांना. असं प्रत्येक घरामध्ये होतं मला तरी वाटतं, कारण आमच्या आमच्यात तर होतं बाई दोघींमध्ये. जर वातावरण तसं नसलं की ताई मला म्हणणार काय बाई आज बरं झालं असतं काढलं असतं तर, पण ऊन नाही, ऊनच नाही पडलं.
आता पाणी जर असतं ना वाढायला तर सगळेजणी ब्लँकेट गोधड्या कपडे घेऊन सगळेजण वाढायला जातात आपल्या झऱ्याला.
नाही इकडच्या त इकडच्या तळ्याला हाय अजून थोडंसं पाणी, पण एकदम कमी झालंय झऱ्याला पाणी एकदम. पण इकडं जे आहे ना ते एकदम कोरडं झालंय, एकदम कोरडं. अजून आहे ना आता काय माहिती उन्हाळ्यामध्ये ना अवघड होऊन जाणार आहे. अजून थोडासा पाऊस व्हायला लागत होता बरं का, पण काय त्याला विलाज नाही. आणखी एक दोन पाऊस भारी झाले असते ना चांगले तर मग टेन्शनच नव्हतं उन्हाळ्याचं. तर परा तर पहा सूर्य मावळायला लागलेला आहे, किती छान व्ह्यू दिसतोय मस्तपैकी. आता हे झाले का?
झाले स्वच्छ, आता याला फ्रीज मध्ये घालावं लागतील परत. खूप नाही ना झालेले, खौट झाले असते ना खराब तर मग फेकूनच द्यावा लागले असते.
हम्म कारण ते बरेच होते आणि मग एवढे तरी कसं काय माणसाने ठेवले नाही. तसे एरवी आम्ही फ्रीजमध्ये ठेवत असतो रवा, कीड नाही लागावं म्हणून, त्याच्यानंतर कडधान्य सगळं काही फ्रीजमध्ये ठेवतो. त्यांनी ना वर्षानुवर्ष मैदा झालं त्याला सोनकिडे वगैरे लागत नाहीत, बरेच दिवस तसंच राहतं ते.
हे बघ हाय का खाली बघ किती पीठ पीठ झाले.
बघ ना.
बॉलिंग करीत होतो ना,
हा मग काय झालं?
अं, तो म- अं, त्याने आणला मग चौका, मग तो तो म्हणतोय तू हरवलाय, तू हरवलाय.
जाणतो बोलणं नाही समजत मला, ऐकायलाच आहे ना काही.
बर जाऊ द्या, दोघ जण वाळलेले कपडे काढून आणा चला जा.
ते सगळे लोळी ताई सगळ्या रस्त्यावरती, तर बघ दोरी तोडायला बसल्या, नाचायलाच लागली ती दोरी सुद्धा. तर बघ ए बाबा ए बाबा ए हात जोडून विनंती, आण नको अजिबात, आण नको रे, काम वाढू नको. परत ती दोरी जर तुटली ना तर सगळा धिंगाणा होऊन जाईल, आण नको अजिबात, पडशीन. बघा कसा काढतोय कपडे आहे का.
त्याचं काय नाही.
बाई कुटाणा वाढून ठेवला, धनात दन दोरी वडी तर दोरी तुटन नाही ते तरी पडन. अंगापेक्षा बोंगा जास्त त्याला झेपत आहे का ते काय ते बघ, पडत आहे उचलीत आहे पडत आहे उचलीत. आज लोळू लोळू घे. अरे नको रे, कार करू बाबा, धु धुवायचा परत डबल धुवा लागते ते. आणि तू काय करतो इकडे गचपणात?
बॉल सापडतो.
चांगलं आहे बाबा. आता इकडं काय चावण किडे बिडे, उठ बाहेर ये.
या दोन झाडात आहेत.
कोणत्या
या दोन ह्या नाही तर ह्या झाडात, ह्या नाही आहे पण ह्या झाडात पडतो.
अंधार पडायला लागला रे, चावण काहीतरी. हे बघा आलाच घेऊन बघा, एक डोक्यावर एक हातात.
अय्या!
नवरी बाई झाली काय? आ
ध्रुव बाळाही कामाचं आहे पण
तू ते काढ चल, त्याचा हात नाही पुरणार. इकडे बाबांचं मस्तपैकी झोका खेळायचं काम चाललंय. बाबा आजच्या लवकर पेले तुम्ही हाय का? म्हणूनच खुणावलं नाही मला, नाही तर बरोबर खुनीत असते ते. त्यांना माहिती आहे खाली आली का चहा ठेवत असती. आज मात्र ते लवकर तीन साडेतीनलाच आर्यननी त्यांना चहा करून दिलता. आर्यननी मला खाली आल्यावर सांगितलं, कारण ध्रुव आणि रुद्र ते तीन वाजता स्कूलमधून येतात, तवर आपलं लाईव्ह होऊन जातो, म्हणजे ने जस्ट संपतो. तरी पण पंधरा वीस मिनिटं तीन साडेतीन होते त्यांच्यापर्यंत यायला. आणि मग दोघांना त्यांना जेवण देणं खाऊ घालणं ते चलतं आमचं चार सव्वा चार पर्यंत. आणि मग त्याच्यानंतर मग सहा साडेपाच सहाचा टायमिंग असतो चहाचा. तर मग आज बाबा लवकर वेलेत बघा, नाही म्हणूनच मी म्हणलं बाबा काही बोलानात नाही तर मग बरोबर असा करतेत, असं खुनवा खुनवी चालू असती बाबाची.
तरी आता तुमचं परत डबल पार्टी हा.
हा तरी पण मग आज मी शांत आहे, आज अंधार पडायला लागलाय, पण आता माझा टाइम झालेला आहे चहाचा. आता चहा विषयी बऱ्याच ताई विचारतात की ताई त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये आपण सकाळ सकाळच्या याच्यामध्ये चहा सांगितला, तर आपला चहा दाखवला, तर ताई म्हणल्या की ताई तुमच्या रंग चहाच्या म्हणजे चहाला रंग खूप असतो नेमकं, हा तर नेमकं कोणती चहा पावडर तुम्ही वापरता, त्याच्यानंतर दोन दिवस कंटिन्यू ते चहा पावडर कोणती वापरता कोणती वापरता कंटिन्यू त्यांचे त्याच्याविषयी म्हणजे कमेंट चालूच होत्या.
सिक्रेट आहे ताई, तो ते सिक्रेट आहे.
तर ते सिक्रेट तुम्हाला सांगते आता घरात गेल्यावर मी. ताई आवर पटकन, नेमकं कुठली चहा पावडर आहे आणि कुठली नाही. तसा तर आता दाजींना ना खूप म्हणजे शौक आहे घरामध्ये वेगवेगळ्या ब्रँडच्या गोष्टी आणायच्या, काही पण असो, चहापत्ती असो, कसलं पण प्रोडक्ट असो, अगदी साबणापासून लायझॉलपासून सगळं वेगवेगळ्या व्हरायटी ते ट्राय करून बघत असते दर महिन्याला. महिना दोन महिन्याला जसं सामान आणते ते तसं साबण आंघोळीचे म्हणजे सगळंच. तर
आसामध्ये आसामवरून मागवली होती पण चहा पावडर नाही का ती.
हा मग त्यांना ते हेच आहे, त्यांचे कुणी फ्रेंड असते काय असतं त्यांचं चालूच असतं. अरे काय चाललंय,
त्यांना काय कामाचं आज उतावळाय गेले.
भांडणं मिटावले त्यांच्या दोघांचे आणि परत व्हिडिओला सुरुवात केली. तर मला हे म्हणायचं होतं की दाजींना म्हणजे कुठं मित्र मंडळी, आता आर्मी आर्मी पर्सन असल्यामुळं बऱ्याच दिवसापासून म्हणजे पहिल्यापासून जे सर्व्हिसमध्ये जे मित्र होते तर ते कुठं कुठं लांब लांबचे म्हणजे अजून पण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मग चहापत्तीमध्ये आसामवरून मागवली होती, तर त्यांना पण चहाचा शौक होता बरं का पहिले.
पण आता मात्र बऱ्याच दिवसापासून वर्षापासून ते चहा वगैरे त्यांनी बंद केलेला आहे, पितच नाहीत ते, सगळं बंद केले. तर त्या त्यावेळेस ते आणायची चहापत्ती, मग आता पण आणतेत माझ्यासाठी आणि बाबांसाठी, तरी आणलं का म्हणते ही ट्राय कर ती ट्राय कर, म्हणजे त्यांचं चालूच असतं. तर ते सिक्रेट कोणतं आहे तुम्हाला घरात गेल्यावर दाखवते. झालं आमचं झालं काम. झटक झटक झटक, काय होणार आहे झटकून, तिला धुवाच लागणार आता.
आहे पण ती तशीच मग न्यायची तर.
इकडेच राहून दे बाहेर. तर हे पहा मस्तपैकी चहा इथं उकळलाय आणि या चहाकडे बघूनच दिवशी एका ताईंनी कमेंट टाकली होती की ताई तुमचा चहा उकळल्याला बघून मला चहा पिऊ वाटला आणि मी चहा उकळून पेले पेले ताई. त्यांनी त्यांचं मत सांगितलं. तर होतं असं कधी कधी असं बघितलं ना की आपल्याला बी असं मन होतं ती गोष्ट खाण्याची, किंवा बघा कधी रस्त्याने चालता चालता कुठं पोस्टर जरी बघितले हॉटेलचे वगैरे, ते भाज्यांचे भारी भारी फोटो जर बघितले तर आपल्याला सुद्धा इच्छा होती की बाई खावा काही जाऊन, असं म्हणजे होत्यात काही गोष्टी. तर चला असो ताई सांगा आता चहा पे आपलं चहा पत्ती आपली कस काय एवढी भारी आहे आणि कशी आहे?
चहापत्ती चहापत्ती ताईंनो ही आहे बारा घरची चहापत्ती. आता तुम्ही म्हणता ही बारा घरची चहापत्ती कुठे मिळती?
आता ते
बारा नाही चांगले पाच पन्नास शंभर घरची असं.
आता दोन ताईंनी तर इकडं पण व्हिडिओच्या म्हणजे आपला बुकिंगचा नंबर आहे तिथं पण टाकलं होतं की ताई ती जी चहापत्ती तुम्ही वापरता त्याचं मी पेमेंट करते, मला आणून द्या किंवा कुरिअर करा ती वाली चहापत्ती. तर आता बारा घरची चहापत्ती तुम्हाला कशी कुरिअर करायची ताईंनो, तर ती कशी बारा नाही ऐंशी शंभर घरची असन.
बारा नाही, बारा नाही लई आहे. बारा नाही लई असं. आता इथं पण दोन पॅकेट आहे खुले, पण हात
आता काय तुम्हाला अंदाज लागलाच असन, पण सांगते पुढे चला.
ही आहे पहा आमची बारा घरची चहापत्ती ताईंनो. बारा नाही चांगले पाच पन्नास शंभर घर म्हणले तरी चालन. तर आता ती कशी काय आता तुम्हाला सांगते. तर आमच्या अक्का जेव्हा वारल्या होत्या त्यावेळेस पहा हे असं चहा म्हणजे साखर हे किराणा घेऊन सगळेजण येतात, पाहुणे रावळे शेजारी पाजारी मित्रमंडळी.
साखर
तर त्यावेळेस खूप सारं म्हणजे लोक घेऊन आलते. तर मग आता ते पॅकेट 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 छोटे छोटे पॅकेट होते, मग ते जपून किती दिवस ठेवणार किंवा कुठे ठेवणार, मग ते पसारा. त्यापेक्षा आम्ही काय केलं दोघींनी दोन डब्बे गच्च भरले होते, सगळी एकत्र करून दिली ताईंनी. सगळे ब्रँड म्हणजे याच्यामध्ये असते नेमकं पंधरा वीस ब्रँड तरी असते ना ह्या चहापत्तीमध्ये.
हा, मग तुम्हाला बी अशी चहापत्ती जर पाहिजे असली तर चांगल्या पाच किंवा सहा प्रकारच्या तरी चहापत्त्याच्या पॅकेट आणा मिक्स करून टाका तायांनो.
आता याच्यात रेड लेबल जास्त होती, रेड लेबल जास्त होती, परिवार रेड लेबल होती आणि बाकीचे होते मग सैनिक ब्रँड, अमुक ब्रँड, तमुक ब्रँड, बाग चहापत्ती, अजून काय काय बरेच होते ना ग, लाल बागन काही काही ब्रँड होते.
हा परिवार पण होती का नाही, लाल बागन ते काही होते.
पण आम्ही म्हणलं काय होईन ते होईन, द्या एकत्र करून, कारण छोटे छोटे पॅकेट होते असे पावशरचे, अर्धा किलोचे नव्हते जास्त, पण पावशरचे दहा रुपयेवाले असे पत्तीचे पॅकेट होते. मग दोन डबे भर आम्ही असे एकत्र करून ते ठेवलेत.
तुम्हाला जरी नक्की अशा पद्धतीचा चहा जर पाहिजे असला ना आणि असा कलर पाहिजे असला ना, नक्कीच पाच सहा प्रकारच्या चहा पत्त्या आणा. बेस्ट आयडिया आहे. थोडं डेमो घ्यायचा असेल तर दहा दहा रुपयेवाले पॅकेट आपले किराणा दुकानामध्ये भेटत येतच, तर ते आणायचे आणि एकत्र करून टाकायचे आणि मग बघा बरं कसा स्वाद येतोय.
आणि नाही तसं पण ऐक ना, आता हे समजा हे आत्ताच झालं, पण तसं पण तसं पण असाच कलर असतो आपल्या चहा हे आणते ते.
आणि असा जर आला तर बेस्टच आहे. हा, बाकी एरवी मग चहा पत्त्या ते आणतात वेगवेगळ्या. तर आता परतच्या बारीने आता ती खूप वरती ठेवून दिलेली आहे ती ब्रँड, परतच्या नेक्स्ट टाइम दाखवू तुम्हाला.
दोन येतं मोठे पाच पाच किलोचे पॅकेट येतं, पण स्टोर रूम मध्ये वरती येतात. चेअर घेऊन मला काढावा लागेल, पण ते नक्की दाखवली. एक आसाम वरनं मागवलेली आहे, तो पॅकेट एक फोडला आणि एक तसाच होता, आणि एक मला वाटतं कॅन्टीन वरनच आणलेली आहे, काहीच न दिसता येतं, पण आता वरती असते चेअर आणा घ्या. पण आता हा अगोदर डेमो ताईंना ट्राय करा, पाच सहा प्रकारचे ब्रँड आणा वेगळे वेगळे, दहा दहा वीस वीस रुपयावाले एकत्र करा आणि करून बघा, है की नाही.
हा हम्म. मग हे आहे आपलं ऐंशी शंभर घरांचं रहस्य चहापत्तीचं.
आता ते कसं लागतं, हा हा कसं लागतं ते मला शंभर घर म्हणल्याच्या नंतर शंभर ब्रँड तर नव्हते याच्यामध्ये. हा पण नाही मात्र वीस झाले असतील.
हा कमीच होते, दहा बारा तर झाल्याच असते. ए बाई इकडे काकी व्हायची याची उकळून उकळून.
आता कसा लागतो मला माहित नाही, पण स्वाती कसा चांगला लागतो ना
मग बारा घरचा नाही तसा बी चांगलाच लागतो बाई.
बारा घरचा. आम्ही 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 संपले का मी म्हणते घे बारा घरची चहापत्ती स्वाती तिकडून इकडं, म्हणजे ह्या हा डबा स्टोअर मध्ये असतो, स्टोअर मधून मग इकडे जे किचन कंटेनर छोट्याल्या बरण्या त्याच्यामध्ये येतं, हा ह्या बरण्यांमध्ये येतं आणि इथून मग किचन मध्ये येतं.
काही
मग याच्यातलं संपलं का बरणीतून परत इकडून यात ट्रान्सफर केलं जातं. मग संपली का मी तिला म्हणते बारा, मी तिला म्हणत असते बारा घरची चहापत्ती काढत होती त्यात, म्हणजे नावच आम्ही ठेवले बारा घरची.
बरं चला आता लई उकळलाय तो काकी होईन, लई गोड होईन उकळून उकळून. आणि तिकडं अंधार पण झालाय बघा बाहेर, सगळा अंधार झाला.
भारी करायला लागला, रंग छान आला.
हम्म बघा फायनल रंग.
तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कालचा व्हिडिओ थोडासा छोटाच होतोय. थोडासा बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवतोय बऱ्याच ताईंसाठी आम्ही, ज्या की रोज त्यांना व्हिडिओ पाहिल्याशिवाय करमत नाही. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.